असं म्हणतात की महाभारताच्या युद्धानंतर कुरुक्षेत्रावर फक्त मृतदेह नव्हते, तर हजारो आत्मे मुक्तीच्या शोधात भटकत होते. युधिष्ठिर त्या रणांगणावरून जात होता. त्याला अचानक एक आवाज ऐकू आला, "राजन, आमच्या वेदना ऐकशील का?" युधिष्ठिर थांबला. त्याने पाहिलं, एका जखमी योद्ध्याचा मृतदेह पडलेला होता, पण त्याच्या आत्म्याने त्याला हाक दिली. त्या आत्म्याने सांगितलं, "मला मोक्ष नकोय, मला फक्त एक दिवस पुन्हा माझ्या आईला मिठी मारायची आहे. मी तिच्याशी शेवटचं बोलू शकलो नाही. देवाने दिलेलं अमर्याद ब्रह्मज्ञानही या एका मिठीच्या वेदनेसमोर फिकं वाटतंय." युधिष्ठिर हादरला. त्याने मनात श्रीकृष्णाचा स्मरण केला. क्षणभरात कृष्ण प्रकट झाले. ते म्हणाले, "धर्मराज, या आत्म्याला शांती हवी आहे. पण तुला माहिती आहे का, प्रत्येक आत्म्याच्या डोळ्यात अजूनही अश्रू अडकलेत. जेव्हापर्यंत त्या अश्रूंचं ओझं हलकं होणार नाही, तेव्हापर्यंत आत्मा पुढे जाऊ शकत नाही." युधिष्ठिर विचारलं, "मग उपाय काय?" कृष्ण म्हणाले, "उपाय सोपा आहे, पण कठीण आहे. तू जर या रणांगणावर फिरून प्रत्येक आत्म्याचं शेवटचं अपूर्ण स्वप्न ऐकलंस, तर ते भारमुक्त होतील." युधिष्ठिरनं त्या आत्म्याचे आवाज ऐकायला सुरुवात केली. कोण म्हणाला, माझ्या लहानग्याला मी झोपवू शकलो नाही. कोण म्हणाला, माझ्या बायकोला मी शेवटचा निरोप दिला नाही. कोण म्हणाला, माझं गाणं अपूर्ण राहिलं. युधिष्ठिरच्या डोळ्यातून आसवं गळू लागली. कृष्ण हसले आणि म्हणाले, "हेच तर मानवजातीचे खरे गूढ आहे. मृत्यू भीतीदायक नाही, पण अपूर्ण प्रेम हेच सर्वात मोठं दुःख आहे." त्या क्षणी रणांगणावर एक विचित्र घटना घडली. ज्या आत्म्यांचे दुःख युधिष्ठिरनं ऐकलं, ते प्रकाशकणांमध्ये विलीन झाले आणि आकाशात विलीन होऊन गेले. त्या दिवसापासून अश्रूंचं श्रवण करणारा राजा म्हणून युधिष्ठिर ओळखला गेला.